नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शीतलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही कसे आहात? आशा करतो की तुम्ही स्वस्थ राहा, मस्त राहा आणि खुश राहा. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी लय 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 म्हणजे भारी एक नंबर बिलकुल रेसिपी घेऊन आली. रेसिपीचं नाव आहे आजीबाईच्या हातची शेपूची भाजी. तर मित्रांनो, खरंच हे रेसिपी ना मी मला आजीपासून शिकली. तुम्ही बी तुमच्या आजीपासून जर शिकले असाल तर प्लीज कमेंट करून सांगा. आणि रेसिपी पाहिल्यानंतर ना तुम्ही खरोखर तुमच्या आजीले मिस करसान. तर मित्रांनो, बघू शकता, लय चमचमीत झमझमीत बिलकुल शेपूची भाजी मी केली, रेसिपी बनवली तुमच्यासाठी स्पेशल. तर मित्रांनो, आपण आहे ना पहिले मस्त शेपूची भाजी मस्त बारीक कट करून घ्यायची आहे. हे पहा, जशी मी बारीक कट करून घेतली ना, तर त्याच्यामध्ये जे कांड्या बिंड्या आहेत ते बी मी व्यवस्थित बारीक कट करून घेतल्या. तर चला आता मस्त आपण भाजी ना मस्त बारीक कट करून घेऊया ना. तर मित्रांनो, जे कांड्या वगैरे असतात का नाही, तर ते आपल्याला फेकून द्यायचे नाही आहे ना. मी तर थोड्याच म्हणजे ते जे मुळं वगैरे असतात तेच फेकून देतो. बाकी सगळ्या ते जे कांड्या बिंड्या आहेत का नाही, ते व्यवस्थित घेत असतो आहे ना. त्यांनाच भाजी एक नंबर होऊन जाते आपली. तर हे जो पालापाचोळा आहे की नाही, यांना काही होत नाही, पण जे कांड्या असतात का नाही, त्यांना भाजी एक नंबर होते. तर अशी आपल्याला भाजी मस्त बारीक चिरून घ्यायची आहे. आपल्या पावशीनं कापायचं आहे. आता तर पावशा नाहीतच बा, मा घरी बी पावशी नाही. खरं सांगू ना, मा घरी पावशी नाही, मी ना चाकूचाच वापर असते मला बी. तर मित्रांनो, अशी आपण मस्त भाजी व्यवस्थित कापून घेतली, तुम्ही बघू शकता, मस्त बारीक कापून घेतली. तर चला आता मस्त आपण भाजीले आता फोडणी देऊ है ना. तर मित्रांनो, आपल्याला हे ना तेल शिल्लक टाका लागते, कारण तेल जर जास्त असलं का नाही, तर आपली भाजी ना एक नंबर भाजी बनते, आहे की नाही. तर मस्त लय मोठं तेल टाकून घेतलं. आता तीन चार मस्त कांदे कट करून घेतले, कांदे कापले. कांदे जास्त घ्या लागतात, मिरच्या जास्त घ्या लागतात, लसूण बी जास्त घ्या लागते, सगळं व्यवस्थित घ्या लागते आहे ना. तर मस्त कांदे कट करून घेतले. कांदा मस्त होऊ द्यायचा, जास्त जाळायचा नाही आहे कांदा आपल्याला आणि जास्त कच्चा बी नाही राहू द्यायचा आहे ना. अर्धवट असा कांदा आपल्याला होऊ द्यायचा आहे. तर मित्रांनो, मस्त चार पाच मिरच्या मस्त बारीक कट करून घेतल्या, ते बी याच्यात मस्त व्यवस्थित फ्राय करायचे आहे. तर हे पहा, थोडीशी व्हिडिओ स्किप झाली होती. तर पाच सहा लसणाच्या पाकळ्या मस्त बारीक केल्या, ते बी मस्त होऊ द्यायच्या आपल्याला याच्यात आहे ना. तर आपला कांदा, मिरची, लसूण हे व्यवस्थित होऊन राहिला आता. तर त्याच्यात टाकायचं टोमॅटो. तर दोन टोमॅटो टाकले मी. तुम्ही तुमच्या मनानुसार एक टाकू शकता, पण मी टोमॅटो टाकत असतो आणि टोमॅटो टाकलं की हे भाजी एक नंबर बनते. सगळंच याच्यात व्यवस्थित पाहिजे बरं, तरच भाजी बनत असते है ना. चवीनुसार मस्त मीठ टाकलं. तर मित्रांनो, भाजी अशी बनवायची ना की आपलं पोट भरलं चालते, पण आपलं मन नाही भरलं पाहिजे. त्याला म्हणतात भाजी बनवणं. नाहीतर मग काय फायदा, काही अर्थ नाही मग बाई असून, आहे ना. तर ही भाजी मस्त धुवून घेतली आता. भाजी धुवून घेतल्यानंतर भाजी याच्यात टाकून द्यायची आपल्याला मसाल्यात आपल्या आणि पाणी अजिबात घालायचं नाही, कारण पहिलेच पाणी त्याले असते. कारण भाजी धुवून घेतली तर त्यालेच ते पाणी सुटून जाते, तर पाणी अजिबात टाकायचं नाही. तर पहा आपली भाजी किती मोठी झाली हे. तर आता हे भाजी आपल्याला एवढी मोठी दिसते ना, तर हे जेव्हा शिजते ना, तर उलचिक होऊन जाते ना, चिंबून जाते. हे पहा, बघू शकता, चिंबली आता आपली भाजी, आहे की नाही. त्याचं पाणी जे सुटेल आहे ना, ते व्यवस्थित आटून घ्यायचं आहे. आणि आपली भाजी बघू शकता आता तुम्ही, आपली भाजी पूर्ण तयार झाली. बघा तुम्ही कशी मस्त चमचमीत झणझणीत मस्त भाजी झाली आपली. तर पहा मित्रांनो, आली का नाही आजीबाईच्या हातची तुम्हाला आठवण आली असेल तुमच्या आजीची बी, आहे ना, मले बी आली आता. तर मित्रांनो पहा, आता भाजी आपली एक नंबर झाली, शेपूची भाजी. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रात शेअर करा आणि एक सुंदर मस्त छोटीशी कमेंट करा, है ना. तर मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर तुमचं स्वागत आहे मला चॅनलवर. तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकनचं बटन आहे ना, ते दाबा, ताकी जो बी मी व्हिडिओ टाकीन ना, तो तुमच्याजवळ पय्यत येणार आहे ना. तर त्यासाठी म्हणतो की बेल आयकन दाबत जा सबस्क्राईब केल्यानंतर. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच समाप्त करू. परत भेटू उद्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि असेच व्हिडिओ पहा, असं सपोर्ट करा. तर चला मित्रांनो, आज व्हिडिओ इथंच समाप्त करू. Bye bye. जय हिंद, जय महाराष्ट्र.